नमस्कार. उद्या मुंबईत राजकीय वर्तुळात बरीच म्हणजे बरीच उत्सुकता आहे.
हो ना, कारण तब्बल 20 वर्षांनी दोन महत्वाचे नेते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
एकाच व्यासपीठावर येणार आहेत.
हो.
आणि निमित्त आहे 5 जुलै 2025 रोजी मुंबईत होणाऱ्या मराठी विजयी मेळाव्याचं. हे खरंच खूप लक्षवेधी गोष्ट आहे.
अगदी.
तर आज आपण याच मेळाव्यावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे आपल्याकडे ज्या काही बातम्या आहेत, जी ऑनलाईन माहिती आहे, त्या आधारावर समजून घेऊ की हा मेळावा नेमका का होतोय, याचं महत्त्व काय आहे.
आणि म्हणजे ही कारणं काय आहेत यामागे आणि हे जे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत 20 वर्षांनी, त्याचा नेमका संदेश काय जातोय हे पण बघूया.
सुरुवात करूया मूळ कारणापासून. हा मेळावा का आयोजित केलाय?
तर काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारने तो निर्णय घेतला होता, शालेय अभ्यासक्रमात
तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची करायचा.
हो, अगदी. आणि साहजिकच या निर्णयामुळे मराठी भाषिक वर्तुळात म्हणजे लोकांमध्ये खूप मोठी नाराजी पसरली.
आणि ही नाराजी फक्त काही मर्यादित नव्हती ना, म्हणजे व्यापक विरोध झाला असं ऐकले?
निश्चितच, हा विरोध खूप मोठा होता. म्हणजे असं नाही की फक्त संघटना होत्या, सामान्य लोकांमध्ये पण खूप अस्वस्थता होती. आणि याच पार्श्वभूमीवर जे काही राजकीय मतभेद होते ते बाजूला ठेवून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले.
20 वर्षानंतर हीच मोठी गोष्ट आहे.
हो ना, आणि त्यांनी या निर्णयाविरोधात अगदी जोरदार भूमिका घेतली. मग त्यांच्या एकत्रित दबावामुळे म्हणा किंवा लोकांचा वाढता रेटा बघून
अखेर सरकारला तो निर्णय मागे घ्यावा लागला.
घ्यावा लागला, बरोबर.
म्हणजे तो निर्णय मागे घेतला गेला हा एक मोठा विजय मानला जातोय.
अगदी.
आणि म्हणूनच हा मराठी विजयी मेळावा.
अगदी तसंच. हा मेळावा म्हणजे त्या यशाचा उत्सव आहे, सेलिब्रेशन आहे. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे
हा संयुक्तपणे
उद्या 5 जुलैला मुंबईत वरळी आणि दादर परिसरात हा जोरदार होणार आहे.
पण 20 वर्ष हा खूप मोठा काळ असतो. इतक्या वर्षांनी दोन भाऊ, दोन प्रमुख नेते एकत्र येत आहेत. ह्याकडे फक्त भाषेचा मुद्दा म्हणून बघायचं की याचे काही आणखी पैलू आहेत?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आता माहितीनुसार याचे अनेक पैलू दिसतायत. एकतर म्हणजे भाषिक आणि सामाजिक एकजूट. म्हणजे इथे फक्त हे दोन पक्ष किंवा त्यांचे नेते नाहीयेत, तर मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या बऱ्याच लहान मोठ्या संघटना आहेत, साहित्यिक, कलावंत आणि अगदी सामान्य नागरिक. हे सगळे एकत्र येत असल्याचं चित्र आहे.
हो, म्हणजे ही फक्त राजकीय एकजूट नाहीये, तर त्याच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक मोड बांधण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
आणि राजकीय पातळीवर काय अर्थ काढला जातो याचा?
आता सूत्रानुसार असं म्हटलं जातंय की हे जे एकत्र येणं आहे, हे सध्याच्या सरकारच्या भाषिक धोरणांवर एक प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे मराठी भाषेच्या मुद्द्यावर आम्ही किती ठाम आहोत हे दाखवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. अर्थात आपण इथे फक्त माहितीचं विश्लेषण करतोय, कोणती राजकीय बाजू घेत नाहीये.
नक्कीच नक्कीच. पण हा कार्यक्रम फक्त एका निर्णयाच्या विरोधात किंवा त्या विजयापुरतंच मर्यादित आहे का, की याला मराठी अस्मितेचा संदर्भ पण जोडला जातोय?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हा फक्त त्या निर्णयापुरता नाहीये. माहितीनुसार याला मराठी अस्मिता आणि मराठी माणसाची जी सांस्कृतिक ओळख आहे
त्याच्या व्यापक संदर्भात पाहिलं जातंय.
हो, कारण भाषेचा मुद्दा हा नेहमीच अस्मितेचा भाग असतो आणि म्हणूनच हा मेळावा फक्त एक विजयोत्सव नाही, तर मराठी अस्मितेचा जागरणाचा कार्यक्रम म्हणूनही याकडे पाहिलं जातंय.
आणि ह्याची तयारी पण जोरदार सुरू आहे असं दिसतंय. मुंबईत विशेषतः वरळी, दादरमध्ये दोन्ही पक्षांकडून बॅनरबाजी वगैरे.
हो, प्रचंड. कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे. 20 वर्षांनी त्यांचे नेते एकत्र येणार म्हटल्यावर वातावरण तापलेलं आहे. काही ठिकाणी तर म्हणे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धाच लागली आहे, कोण जास्त चांगले बॅनर लावतो याची. तर त्यामुळे लोकांमध्ये पण कार्यक्रमाबद्दलची उत्सुकता आणखी वाढली आहे.
तर एकंदरीत बघितलं तर उद्याचा हा मराठी विजयी मेळावा म्हणजे हिंदी सक्ती विरोधातल्या लढाईत मिळालेल्या यशाचा एक मोठा उत्सव.
हो.
आणि त्याचबरोबर 2 दशकानंतर ठाकरे बंधूंना एकत्र आणणारा एक महत्त्वाचा प्रतिकात्मक क्षण.
बरोबर. आणि व्यापक अर्थाने मराठी अस्मितेसाठीची एक एकजूट दाखवण्याचा प्रयत्न.
हा क्षण नक्कीच महत्त्वाचा आहे. भविष्यात काय होईल सांगता येत नाही पण.
हो, म्हणजे भविष्यातले सामाजिक आणि राजकीय समीकरणांवर याचा परिणाम होऊ शकतो. भाषेचा मुद्दा लोकांना किती भावनिक पातळीवर जोडतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय, खरं तर अनेकांच्या मनात असेल, की मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले हे दोन भाऊ, ही एकजूट पुढे टिकेल का? म्हणजे आणखी व्यापक राजकीय स्वरूपात, की हा फक्त ह्या एका मुद्द्यापुरताच मर्यादित अध्याय ठरेल?
हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सगळ्यात जास्त चर्चेत आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं उत्तर अर्थातच आपल्याला भविष्यातच मिळेल, पण या मेळाव्याने त्या चर्चेला नक्कीच तोंड फोडलं आहे.
बरोबर. पाहूया पुढे काय होते.